पण kalyug कठीण आहे. या कलियुगामध्ये आपल्याला जर उद्धरून जायचं असेल तर बस प्रभू नामाशिवाय काहीच नाही. कोणत्या तरी देवाचं नामस्मरण करा, पंढरीनाथाचं नामस्मरण करा, काय हरकत नाही, पण नामस्मरण करा. काय छान दिसतो आमचा पांडुरंग, पाहिला पंढरपूर. पाया चरणावरती डोकं ठेवून फक्त एकाच ठिकाणी दर्शन, ते पंढरपूर आहे. पंढरीच्या विटेवरी देव उभा राहिला, पंढरीच्या विटेवरी देव उभा राहिला, देव उभा राहिला रे प्रभू उभा राहिला, देव उभा राहिला रे प्रभू उभा राहिला, देव उभा राहिला.
हे देव उभा राहिला रे प्रभु उभा राहिला, देव उभा राहिला रे प्रभु उभा राहिला.
पंढरीच्या विटेवरी देव उभा राहिला,
विठेवरी देव उभा राहिला,
पंढरीच्या विटेवरी देव उभा राहिला,
पंढरीच्या विठेवरी देव उभा राहिला.
आ देव उभा राहिला रे प्रभू उभा राहिला, देव उभा राहिला रे प्रभू उभा राहिला.
ओ देव उभा राहिला रे प्रभु उभा राहिला, देव उभा राहिला रे प्रभु उभा राहिला.
आषाढी कार्तिकी भक्तजन येती,
आषाढी कार्तिकी भक्त जन येती,
सारे भक्तगण वाळवंटी नाचे,
सारे भक्त जन वाळवंटी नाचे,
सारे भक्तगण भक्तगण आ आ आ सारे भक्तजन वाळवंटी नाचे,
सारे भक्त जन वाळवंटी नाचे,
सारे भक्तजन वाळवंटी नाचे,
सारे भक्त जन वाळवंटी नाचे.
देव उभा राहिला रे उभा राहिला, देव उभा राहिला रे प्रभू उभा राहिला,
ओ देव उभा राहिला रे प्रभू उभा राहिला, देव उभा राहिला रे प्रभू उभा राहिला.
आ देव उभा राहिला रे प्रभू उभा राहिला,
देव उभा राहिला रे प्रभू उभा राहिला, देव उभा राहिला रे प्रभू उभा राहिला, देव उभा राहिला रे प्रभू उभा राहिला.
प्रभू उभा राहिला. कलियुगामध्ये देवाला जर भेटायचं असेल तर फक्त इथं पंढरपूरला जा, फार छान आहे, इथं देव पाहण्यासारखं आहे. kalyug फार कठीण आहे. कलियुगामध्ये फक्त नामामुळेच उद्धार होणार आहे. इथे आला तरच उद्धार आहे, नाही तर घरी गेल्यानंतर उद्धारच आहे. हा, कोणता उद्धार चांगला ते तुमचं तुमचं ठरवा तुम्ही, काय नाही, आपला आपला अभ्यास करा. आणि भगवंतानं सांगितलं गंगेला तुझा उद्धार करील मी. गंगा खाली आली मृत्यू लोकामध्ये, पण जाता जाता गंगा म्हणते माझं पाप कशानं दूर होईल? भगवंतानं सांगितलं तुझं पाप दूर होईल, हे माझे सगळे भक्तवर्ग तुझ्या पाण्यामध्ये स्नान करतील, त्यावेळेस तुझं पाप दूर होईल. मग गंगा इथे आली. त्या दिवसापासून गंगा कोणाची वाट पाहते? तुमच्या आमच्यासारख्या भक्ताची. कशामुळे? तिच्या पाण्यामध्ये स्नान केल्यानंतर तिचं पाप दूर होतं. म्हणून तीर्थक्षेत्री गेल्यानंतर गंगेचे स्नान करावे लागतात. आंघोळ करताना गंगेचं नामस्मरण असतं. आंघोळीला बसल्यानंतर पहिला तांब्या डोक्यावर पडला, पायावर पडला, खांद्यावर पडला रे पडला की हर हर गंगे गंगा गंगोती ब्रूयात. आंघोळीचे मंत्र आहे. यो जनानाम शतैरपी मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णू लोकम सगच्छती, असे मंत्र आहेत हे आंघोळीचे. गंगाद्वारे कुशावर्ते बिल्वके नीलपर्वते स्नात्वेकन खले तीर्थे पुनर्जन्म न विद्यते. पापोहम पाप कर्माहम पापात्मा पाप संभवाः. आंघोळीचे मंत्र आहेत बरं काय. आंघोळीचे मंत्र आहे, जेवायला बसल्यानंतर मंत्र आहे, झोपेतून उठल्यानंतर मंत्र आहे. अहो पूर्वीच्या लोकांना हे सगळे मंत्र पाठ असायचे, आता काहीच नाहीये. आता काही नाही. आता फक्त मला पाहन फुलं वाहा, याच्याशिवाय दुसरं काहीच नाही आता. पण खरं पाहिलं गेलं तर या देहाला सजवायचं सजवा, त्याबद्दल काही म्हणणं नाही, परंतु नामाने सुद्धा सजवा, नामस्मरण सुद्धा महत्वाचं आहे. आता आली गंगा खाली, सरस्वती खाली आली आणि आता ही लक्ष्मी सुद्धा खाली आली. लक्ष्मी ही तुळशीच्या रूपामध्ये जन्माला आली. आता प्रश्न विचारतो तुम्हाला, तुळशीच्या आईवडिलाचं काय नाव आहे?
तुम्ही म्हणताल ते माहिती नाही महाराज, सगळा कॉन्टॅक्ट तुम्हालाच दिलाय सगळा. मी तुम्हाला सांगतो आता बारकाई नाही का, कोणी जर असे प्रश्न विचारले ना तर त्या प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. तुळशीच्या आईवडिलाचं काय नाव आहे? आता तुमच्या घरचं कशाला, आमच्याच घरचं सांगतो ना. मध्यंतरी आम्ही, मी आणि माझी बायको बसलो होतो जेवण करायला. म्हणलं बरेच दिवसापासून अंगत पंगत नाही, बस म्हणलं जेवायला. ती म्हणे तुमचं जेवण मोकळ्या मनानं होऊ द्या, माझी तुळशी महादेवाची पूजा बाकी आहे. तिला म्हणलं एवढी कट्टर भक्त आहेस का ग तू तुळशीची? आणि मग तुम्हाला काय अशी वाटली काय, का तुम्ही नामस्मरण करता काय? म्हणलं तू जर एवढी कट्टर भक्त आहे तर सांग बरं तुळशीच्या आई वडिलाचं नाव. ती म्हणे मला कुठं भागवत सांगायचे, देवी भागवत सांगायचे. मग एवढा खटाटोप चालला कशासाठी? नियमानं ज्याची तुम्ही पूजा करतात त्यांचं कुळ माहिती पाहिजे. बाईला काही नाही सांगितलं, फक्त तुळशीची पूजा सांगितली. हा, तुळशीची पूजा केली, झालं सगळं, काही चिंता नाही. तुळशीच्या आईचं नाव आहे माधवी, वडिलाचं नाव आहे धर्मध्वज. धर्मध्वज आणि माधवी यांच्या पोटी एक मुलगी नवसा सायासाना जन्माला आली. त्या मुलीचं नाव ठेवलं तुळशी. जुन्या काळी तुळसाबाई होत्या, आता काही तुळसाबाई दिसत नाही. आता सगळे नावं बिघडले. पोरग झाले की बाब्या, पोरगी झाली की बबी, ते नाव कड झाले. पोरग झाले की पप्प्यान, पोरगी झाली की तुम्ही तुमचंच ठरवा काय ते. पोरग झाले की छब्यान, पोरगी झाली की काय नावं ठेवायला लागले. मी मध्यंतरी पुण्याला गेलो होतो, तिथं सुनबाईचं नाव ठेवलं होतं सासूबाईनं. काय ठेवलं होतं सांगू? स्नेशना. म्हणलं काकू हे नाव काय ठेवलं तुम्ही? म्हणे स्टँडर्ड वाटतं. अहो म्हणलं स्टँडर्ड ठीक आहे, स्टँडर्डपणा राहणीमानामध्ये बोलण्यामध्ये याला स्टँडर्डपणा म्हणतात. तर काही नावं ठेवायची वेळेसारखं. त्यांना म्हणलं तुम्हाला माहिती का स्नेशना या शब्दाचा अर्थ काय होतो? नाही म्हणे महाराज, पण स्टँडर्ड वाटतं ना. म्हणलं अहो स्नेशना या शब्दाचा अर्थ नाकातली घाण. त्या बाईनं लगेच नाव बदललं सुनबाईचं. नाव नाव असे ठेवा नाव असे ठेवायचे की किमान त्या अर्थ तरी चांगला नीट लागला पाहिजे की नाही अर्थ? वेळासारखं आपलं काही नाव म्हणे शांताबाईन, भांडायला दम नाही. नाव म्हणे सुहास, त्याला म्हणावं लागतं दिवसातून एकदा तरी हास. नाव म्हणे प्रफुल्ल, आणि सगळं थोबाड उरलं आणि म्हणे प्रफुल्ल. नावाप्रमाणे वागलं पाहिजे का नाही? म्हणून देवाच्या नावात ठेवत जावे. जुन्या काळी तुळसाबाई होत्या, लक्ष्मीबाई होत्या, पार्वतीबाई होत्या, हे असे नाव. आणि नाव ठेवलं तुळशी, धर्मध्वज आणि माधवी. आणि ही तुळशी सुद्धा जगदंबेची कट्टर भक्त बरं का.
एक दिवस तुळशी माता देवीच्या मंदिरामध्ये गेली, पायाजवळ झोपली, जगदंबा स्वप्नामध्ये आली तुळशीच्या. हे मुली, तुझी तुझी पूजा मला पावन झाली, काय पाहिजे ग तुला? तुळशीनं काय मागितलं जगदंबेला स्वप्नामध्ये? आई मला तुझा भक्त नवरा दे. माझा भक्त? हो. देवीनं करंडा काढला स्वप्नात आणि छान तुळशीच्या कपाळी कुंकू लावून आशीर्वाद दिला, जा माझा भक्त शंखचूड तुला नवरा मिळेल. शंखचूड. आणि शंखचूड ज्यावेळेस हे नाव लक्षामध्ये राहिलं तुळशीच्या, दुसऱ्या दिवशी सकाळी उठली तुळशी आणि आपल्या आईला म्हणते, आई ते शंखचूड कोण आहे ग? काही काही लोकांना स्वप्न पडतात, पण सकाळी उठल्यानंतर सांगा म्हटल्यानंतर सांगताच येत नाही. याला स्वप्न दोष म्हणावा. दररोज म्हणायची तुळशी आईला, शंखचूड कोण आहे ग? ही तुळशी ज्या राज्यामध्ये राहत होती ते राज्य शंखचूड राजाचं होतं आणि शंखचूड राजा हा प्रत्यक्ष भगवान विष्णूचाच अवतार होता. एक दिवस तुळशी माता रांगोळी काढण्यासाठी आपल्या घराच्या बाहेर बसलेली होती. सडा टाकला होता आणि अशी रांगोळी काढत होती. आणि रांगोळी काढत असताना शंखचूड राजा रथामध्ये बसून त्याच रस्त्यानं निघालेला होता. रथ आला आणि तुळशीच्या जवळ थांबला. घोड्याची जात शूर असते, क्रूर नाही. घोड्याला माहिती आहे मुलगी रांगोळी काढते, इथून पुढे जर गेलो तर रथ तिच्या अंगावून जाईल. घोडा थांबला. आता शंखचूड राजाला वाटलं घोडा का थांबला, म्हणून शंखचूड राजानं रथात बसल्या बसल्या वाकून पाहिलं, घोडा का थांबला, तर तुळशी रांगोळी काढत होती. शंखचूड म्हणतो, ए मुली बाजूला सरक, तुला माहिती नाही कोण आले, या राज्याचा राजा आहे मी. आता तुळशी माता छान आठ वर्षाची, ती उठली आणि ती तुळशी म्हणते, तुम्ही या राज्याचे राजे? हो. बाजूला सरक. मग तुळशी म्हणते, तुमचं नाव काय? अगं मुली मला शंखचूड राजा म्हणतात. आता नाव तर लक्षातच होतं देवीनं सांगितलेलं. तुम्ही तुम्ही शंखचूड आहेत का? म्हणे हो. वेगवेगळ्या रंगाची रांगोळी हाताला लागलेली होती आणि तिनं दोन्ही हात तुळशीनं असे ठेवले गालावर. अगं बाई तुम्ही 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 शंखचूड? वेगवेगळ्या रंगाची रांगोळी, गोरे गोमटा चेहरा, त्याच्या अशी रांगोळी लागलेली होती. आता राजाला पुढे जावं वाटणं, घोड्याला पुढे जावं वाटणं. राजानं मागणीच घातली, हे मुली लग्न करशील माझ्याशी? तुळशी म्हणते, राजे साहेब मी तुमचीच तर वाट पाहायला लागले, देवीनं तुमच्याच नावानं कुंकू लावले. शंखचूड राजानं तुळशीच्या आई वडिलाला मागणी घातली, फक्त तुमची मुलगी द्या, बाकी काही देऊ नका. आणि मुहूर्त काढला आणि त्या मुहूर्तावरती कार्तिक द्वादशीच्या मुहूर्तावरती लग्न लागले. पहा, कार्तिक द्वादशी. म्हणून त्या दिवसापासून दरवर्षी कार्तिक महिन्यामध्ये तुळशीचं लग्न लावण्याची प्रथा आहे. पाडव्याच्या दिवशी तुळशी ही कुमारिका होत असते.
पाडव्याला, आता हे जो पाडवा आहे ना, या पाडव्याला नवीन वर्ष म्हणजे पाडवा आहे. इथं वर्णन आहे, पाडव्याला तुळशी कुमारिका होते आणि कार्तिक महिन्यामध्ये लग्न लागलं तुळशीचं की ती परत छान सौभाग्यवती होते. आणि आपल्या दारासमोर जर लग्न लागलं तर घरामध्ये धन दौलत बरकत येत असते. हे सगळे नीतिनियम आहेत हिंदू धर्माचे. तुळशीला छानपैकी मंगळसूत्र घालावं लागतं. ती बाई पतिव्रता, तिच्या घरात कधी संकट येत नाही. पतिव्रतेच्या पाच खुणा सांगितल्यात, माहिती का तुम्हाला? पाच खुणा पतिव्रतेच्या काय? कपाळभर कुंकू, हातभर बांगड्या, गळाभर मणी, पायभर जोडवे, अंगभर वस्त्र. कसे शब्द आले? भर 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 भर. हे भरभर नाहीच, चाललंच भरभर आहे. बाई एकदा की चालायला लागली की सर हावडा एक्सप्रेस आली, सर सचखंड एक्सप्रेस चिरडून जाईल. हे पाच खुणा आहेत पतिव्रतेच्या.